हरिओम श्रीराम अंबज्ञ, जय जगदंब, जय दुर्गे. सर्वांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्री गणेश. ऐका श्री तुळजाभवानी माते तुमची कहाणी. कृतयुगाच्या वेळी कर्दम ऋषी हे आदिशक्ती जगन्माता भवानी पार्वतीचे एकनिष्ठ आणि निस्सीम असे भक्त होते. ऋषी कर्दम यांच्या पत्नीचे नाव अनुभूती असे होते. ऋषी कर्दम यांच्या मृत्यूनंतर देवी अनुभूती यांनी सती जाण्याचे ठरवले, परंतु त्या गर्भवती असल्याकारणाने सती जाऊ शकल्या नाहीत. म्हणून त्यांनी सती जाण्याचा विचार त्यागून मंदाकिनी नदीच्या काठी ध्यानस्थ होऊन तपश्चर्येस प्रारंभ केला. तेव्हा कृतयुगाच्या वेळी कर्दम ऋषीपत्नी अनुभूती यांच्याबद्दल कुकर नावाच्या दैत्याला अभिलाषा उत्पन्न झाली. ऋषीपत्नी अनुभूती यांच्या पातिव्रत्याचा भंग करण्याचा कुकर राक्षसाने प्रयत्न केला. कर्दम ऋषींच्या योगसाधनेने तपश्चर्येने आदिशक्ती जगन्माता भगवती पार्वतीचे ध्यान करण्याचे योगसाधना देवी अनुभूतीस प्राप्त झाली होती. कर्दम ऋषीपत्नी अनुभूती यांनी सार्थ भावनेने माता पार्वतीस केलेले ध्यान अभिष्टचिंतन. आपल्या पातिव्रत्याच्या संरक्षणासाठी जेव्हा कर्दम ऋषीपत्नी अनुभूती यांनी करुणापूर्वक जगन्माता भगवती आदिशक्ती पार्वतीस याचनापूर्वक प्रार्थना केली, तेव्हा आदिमाता पार्वती त्वरित आपल्या भक्ताच्या अनुभूतीच्या संरक्षणासाठी धावून आली. त्वरित धावून आल्यामुळे त्वरिता ह्या नावाचा अपभ्रंश होऊन त्यांचे नाव मराठीतून तुळजाभवानी असे प्रसिद्ध झाले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु संत रामदास स्वामी यांचे देखील कुलस्वामिनी आदिशक्ती म्हणजेच तुळजाभवानी माता होय. आदिशक्ती म्हणजेच शक्तीचे मुख्य देवता असल्याकारणाने त्वरित सुरक्षा प्रदान करणारी तसेच भव म्हणजे शिव, शिवाची सदाचारणी, भवाची सदाचारणी भवानी म्हणजेच त्वरिता सुरक्षा देणारी आणि भवाची सदाचारणी तुळजाभवानी हे नाव प्रख्यात झाले. हरिओम श्रीराम अंबज्ञ.